अकोल्यात लालबहादूर शास्त्री स्टेडियमवर प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. पोलीस कवायतींसह सांस्कृतिक कार्यक्रमांनी सोहळ्याला विशेष आकर्षण मिळाले. कार्यक्रमाला मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अकोला जिल्ह्यात लालबहादूर शास्त्री स्टेडियमवर सव्वीस जानेवारी रोजी शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक बच्चन सिंग आणि इतर मान्यवर उपस्थित होते. प्रथम राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. त्यानंतर राष्ट्रगीताने वातावरण देशभक्तिमय झाले. सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे पोलीस विभागाने सादर केलेली शिस्तबद्ध कवायत आणि कवायतीत सहभागी जवानांनी त्यांच्या कौशल्याने उपस्थितांची मने जिंकली. याशिवाय इतर साहसी क्रीडा सादरीकरण आणि प्रदर्शनही विशेष ठरले. कार्यक्रमात विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले देशभक्तीपर गीत आणि नृत्यांनी वातावरण आणखी उत्साही झाले. यावेळी विविध शासकीय विभागांनी त्यांच्या कार्यक्षमतेवर आधारित प्रदर्शन उभे केले होते, ज्यामुळे उपस्थित नागरिकांना शासनाच्या विविध योजनांची माहिती मिळाली. पालकमंत्र्यांनी आपल्या भाषणात देशाच्या संविधानाचा सन्मान राखण्याची आणि प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व प्रत्येक नागरिकाने जाणून घेण्याची विनंती केली. त्यांनी अकोल्यातील नागरिकांना एकत्र येऊन विकासासाठी प्रयत्न करण्याचे आवाहनही केले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना व इतर सहभागींसाठी बक्षीस वितरण सोहळा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाने अकोला शहरात देशभक्ती आणि आनंदाचे वातावरण निर्माण केले.